नमस्कार, Kanta's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज बनवतोय एकदम खमंग कुरकुरीत शेंगदाण्याच्या वड्या. चला सुरुवात करूया. इथे गॅसवरती मी पॅन ठेवले. पॅनमध्ये एक कप शेंगदाणे टाकले. वजनीप्रमाणे म्हणाल ते दोनशे ग्रॅम आहे. आणि मंद आचेवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला तर शेंगदाणे वरतून जळतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. शेंगदाण्याची साल आहे ना अशी तळतळायला लागली की समजायचे शेंगदाणे छान भाजले आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे. नाही तर गॅस बंद करून त्याच्यातच ठेवायचे, पण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर आहे ना याची आपोआपच अशी साल निघायला लागते. बघा किती छान निघतात ते. आणि कसं झारा घ्यायचा आणि झाराने ना याचे टलफरं सगळे असे काढून घ्यायचे. पाखडलं ना ताटात घेऊन तर मग सगळे शेंगदाण्याचे टलफरं काय होते अस्ताव्यस्त सगळीकडे पांगतात. म्हणजे झाऱ्यानं काय होतं त्या भांड्यातच ते टलफरं पडतात. ही एक छान ट्रिक आहे, अशी तुम्ही करून बघा. आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. आणि मी काय केले, शेंगदाण्याची टलफरं काढत असतानाच आहे ना त्याचे असे दोन भाग करून घेतले. एका शेंगदाण्याचे दोन भाग करून घेतले आणि तशीच करून घ्यायची वडीसाठी, म्हणजे वडी छान होते मग. हे बघा खापा करून घेतल्या. इकडे पोळपाट घेतला. पोळपाटाला आहे ना आता दोन तीन थेंब तुपाची लावून घेऊ आणि लाटण्याला पण लावू. ही प जी तयारी ना ही पहिलेच करून ठेवायची, नाही तर वेळेवर मग गडबड होती, मग मिश्रण आहे ना ते थंड होऊन जातं. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली. कढईमध्ये ना एक चमचा साजूक तूप टाकलं. एक चमचा पुरे होतं, यापेक्षा जास्त घालायचं नाही. एक कप आपण शेंगदाणे घेतले तर एक कप शेंगदाण्याला एकच कप गूळ घालायचं, जास्त घालायचं नाही. हे परफेक्ट प्रमाण आहे. गूळ हा चिक्कीचा नाही आहे, नॉर्मल गूळ आहे आपला नेहमीचा वापरायचा, तोच गूळ मी घेतला आहे. आणि गॅस आहे ना मंद ठेवायचा, गॅसची फ्लेम फुल करायची नाही, मंद आचेवरतीच याचा पाक करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक डिश घेतली, डिशमध्ये ना पाणी घेतलं. आता आपल्याला चेक करायचं आहे आपला पाक झाला की नाही. असं दोन तीन थेंब आहे ना पाकाचे टाकायचे याच्यामध्ये आणि असं चेक करायचं. असं बोटाने बघायचं आहे आपला पाक अजून झालेला नाही आहे, नरमच आहे. अजून थोडंसं एक मिनिट भरायला शिजवून घेऊ. परत एकदा चेक करू. गॅस जर फुल केला ना हे मिश्रण जळून जातो, पण पाक कडक होतो. हे बघा आपला पाक झालाय. असं बोटाने नखाने असं तोडून बघायचं, कटकन म्हणजे असं तटकन तुटलं नाही समजायचं पाक झालेला आहे. मग लगेच त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, जास्त वेळ लावायचं नाही. आणि इथं गॅसची फ्लेम बिलकुल फुल करायची नाही, मंद आचेवरतीच हे करायचं आहे. इथं गॅसची फ्लेम, गॅस बंदही केला तरी चालतो इथं. आणि पटापट हलवायचं याला, जास्त वेळ लावायचं नाही तर हे ना कडक होऊन जातं.
कढई भरपूर म्हणजे फुल तापलेली असते, त्यामुळे गॅस बंद करून टाकायचा. आता पटकन इकडे ना पोळपाटावरती काढून घेऊ. आपण जे पोळपाटाला तेल वगैरे तूप लावून ठेवलं होतं ना त्याच्यावरती पटकन काढून घ्यायचं. एक चमचा घ्यायचा, त्याला तूप लावून घ्यायचं, ते ना हे दुसऱ्या जे चमच्याला लागेल असतं ते पण काढून घ्यायचं आणि ते नस असं हे मिश्रण आहे ना पोळपाटावरती पसरवायचं पटापट. हे ना हवेच्या संपर्कात आलं ना पटापट हे म्हणजे थंड व्हायला लागतंय, पटापट करायची ही प्रोसेस. तुम्ही याची अशी गोल पोळी पण लाटू शकता किंवा मी अशी चौकोनी करते. असं थोडं याला आकार द्यायचं सगळीकडून. हे फार गरम असतं बरं का, थोडंसं सावकाश करायचं, चिकट असतं ना, यामध्ये पाणी नाही काही नाही, मग एक पाक आहे ना खूप चिकट असतो. हलक्या हाताने लाटायचं, असं दाबून नाही लाटायचं, हलक्या हाताने लाटायचं आणि पटापट लाटायचं. थोडं नंतर जसं जसं हे लाटलं ना आपण तसं थंड होत चालतं ना तसं ते आळत चालतं. आणि याचं आहे ना गरमागरम का करायचे, याच्या वड्या पाडून घ्यायच्या. थंड झालं ना याच्या वड्याच पाडल्या जात नाही. हव्या त्या आकारात तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या. पहिलेच याला असे चिरा देऊन घ्यायच्या. मी ना अशी याची चौकोनी पोळी करून घेतली. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे लागतात या वड्या आणि खूप सोपी रेसिपी आहे, काही किचकट पण नाही आहे. आणि मी छान स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं आहे. आता याला काय करू, असं खालून चाकू घालू, थोडंसं याला मोकळं करून घेऊ. तसं हे चिकटत वगैरे नाही, किंवा तुम्ही बटर पेपरवरती पण करू शकता. हे पोळपाट घ्यायचा, पोळपाटावरती ना बटर पेपर टाकायचं, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि त्यावरती सुद्धा हे लाटलं तरी चालतं. आता अशा वड्या काढून घेऊ. अजूनही नाही गरम आहे, थंड झाल्यावर आहे ना इझी निघतात. बघा अजून गरम असल्यामुळे ना थोडंसं हे होतं आहे, थोडंसं चिकट आहे अजून ते. मला थोडी गडबड आहे म्हणून मी तुम्हाला पटापट दाखवते. मला बाहेर जायचं असल्यामुळे ना मी तुम्हाला हे गरमागरमच याच्या वड्या का पटकन काढून घेतल्या आणि तुम्हाला दाखवले. थंड झाला ना हे पटकन असे म्हणजे तुटतंय, अजून गरमच आहे. हे बघा, हे आता छान तुटेल बघा, हे थंड झाले बघा, कटकन तुटले ना, किती छान झाले आहे. आणि तुम्हाला जर जाड आवडत नसेल तर तुम्ही अजून यापेक्षा थोड्या पातळ पण करू शकता. मी थोड्या जाडच ठेवल्या.
हे खूप सोपं आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच जमेल आणि तुम्ही करू शकताय. हे बघा, एका कपामध्ये ना एवढ्या वड्या झाल्या आहे आणि घरचे केलेले आहे ना, सगळ्यांना आवडतील पण एकदा करून बघा, खूप छान होतात आणि टेस्टी पण लागतात, बाहेरच्या सारखेच टेस्ट लागते याची, कुरकुरीत मस्त आणि खूप दिवस टिकतात. उपवासाला खा, मुलांसाठी करून ठेवा, खूप छान सोपे आहे. घरचं ते घरचंच असतं ना, घरचं केलेलं मन बी भरतं, पोट बी भरतं आणि एकदम साफसुथरं पण असतं ना. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कांतास किचनला सबस्क्राईब करा. Thank you.